नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास इंडोर प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. इंडोर प्लॅन्ट छान हिरवेगार होण्यासाठी आणि त्यांची चांगली वाढ होण्यासाठी आणि त्यांना भरपूर पाने येण्यासाठी, कलरफुल पाने येण्यासाठी आणि त्याची चांगली ग्रोथ होण्यासाठी वर्षातून दोन तीन वेळेस आपल्याला कंपोस्ट देणे गरजेचे असते. आणि ते कंपोस्ट कोणते द्यायचे, कसे द्यायचे ते मी पुढे सांगितले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण इंडोर प्लॅन्टला पण वर्षातून दोन तीन वेळेस जर हे कंपोस्ट दिले तर आपले इंडोर प्लॅन्ट चांगले वाढतील, त्याची इम्युनिटी पॉवर वाढेल आणि ते खराब होणार नाहीत. यासाठी आपण हे लिक्विड फॉर्ममध्ये देणार आहोत. इंडोर प्लॅन्टची छान अशी वाढ होण्यासाठी, नवनवीन फूट येण्यासाठी इंडोर प्लॅन्टला सेमी शेडमध्ये ठेवा. जास्तीत जास्त ऊन लाग लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा. कमीत कमी ऊन, एक ऊन गाळून येईल अशा ठिकाणी ठेवा. आणि पाणी देताना मात्र चेक करून पाणी द्या. जास्त पाणी दिले तर ते प्लॅन्ट खराब होतात आणि जास्त कमी दिले तर त्यांची वाढ होत नाही. यासाठी आपण इंडोर प्लॅन्टला पाणी देते वेळेस चेक करून देणे गरजेचे असते. काही काही प्लॅन्टची केअर करणे फार सोपी असते, कारण इंडोर प्लॅन्टची केअर करणे हे फार सोपे आहे. ते खूप लो मेंटेनन्सचे प्लॅन्ट आहेत, त्याला जास्त केअर करण्याची गरज नाही. दोन दिवसातून तीन दिवसातून एक वेळेस जरी पाणी दिले तरी आपले प्लॅन्ट छान येतात आणि त्याला थोडी थोडी ऊन जर लागले तरीही चालते. इंडोर प्लॅन्टच्या पानाची चमक आणि कलरफुल प्लॅ पाने असतील तर त्यांचा कलर छान असा होण्यासाठी, कलरफुल होण्यासाठी आपण दोन तीन महिन्यातून एक वेळेस म्हणजे वर्षातून दोन तीन वेळेस जरी ह्याला खत दिले तरी चालते. जास्तीत जास्त खत देण्याची गरज नाही, कारण आपण गुलाबाला, मोगऱ्याला एक पंधरा दिवस तीन आठवड्यातून एक वेळेस खताचा डोस देतो, पण इंडोर प्लॅन्टला मात्र दोन तीन महिन्यातून एक वेळेस दिले तरी चालते. आणि पानावरील चकाकी आणि त्यांची वाढ, त्यांच्या कलरमध्ये कलरफुल नेस हे जास्तीत जास्त वाढते. आपण जर नाही त्यांना खते दिले तर ते असे थोडे थोडे वाढत राहतात. पाणी दिले तर एखाद्या वेळेस जर पाणी कमी पडले तर ते सुकून जातात. पण आपण जर हा खताचा डोस दिला तर एक एखादा दिवस जरी आपल्याला पाणी देण्यास वेळ भेटला नाही किंवा आपल्याच्याने पाणी देणे झाले नाही तरी झाडांना काही जास्त फरक पडत नाही. यासाठी आपण एप्सम सॉल्ट आणि हे आहे N P K. N P K म्हणजे नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस हे घटक आपण आपल्या इंडोर प्लांटला देणार आहोत. हे पहा, एका बकेटमध्ये आपल्याला एन पी के घ्यायचे आहे, ते लिक्विड फॉर्ममध्ये आपण देणार आहोत. लिक्विड फॉर्ममध्ये दिले तर त्याचा बराच फायदा होतो. हे आहे एप्सम सॉल्ट. एप्सम सॉल्ट पण द्यायचे आणि पण पंधरा लिटरच्या बकेटमध्ये टाकले आहे आणि हे एक दोन तास भिजत घालणार आहे. दोन तास भिजल्याच्या नंतर आपण याच्यात थोडे पाणी आणखी टाकणार आहोत आणि पाणी टाकल्याच्या नंतर आपण आपल्या प्लॅन्टला कुंडीच्या हिशोबाने देणार आहोत. दोन तास नाही भिजू दिले तरी अर्धा तास तरी आपण हे भिजू दिले तर पूर्ण विरघळून जाईल आणि आपल्या पाण्यात विरघळल्याच्या नंतर आपल्या झाडांना असा फायदा होईल. आपण हे असे नाही भिजविता पण देऊ शकतो, पण आपण जर लिक्विड फॉर्ममध्ये दिले तर त्याचा फायदा चांगला होऊ शकतो. हे पहा, हे मी एक दोन तास भिजत घातलेले आहे आणि नंतर ह्याच्यात थोडे पाणी टाकून हे आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने देणार आहोत. जास्त पाणी खाली गळाले नाही पाहिजे आणि आपली कुंडी जास्त कोरडी पण नसली पाहिजे, कारण आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझर देते वेळेस आपली कुंडी जास्त कोरडी ठेवतो, तसे आपण ही कुंडी जास्त कोरडी ठेवायची नाही, कारण दोन दिवस आधी पाणी दिलेले असले तर आपण हे फर्टिलायझर द्यायचे, कारण जास्त जर कुंडी कोरडी असेल तर त्याच्यातून पाणी टाकल्या टाकल्या गळून जाईल आणि त्याचा इफेक्ट जास्त होणार नाही, आपले खत वायाला जाईल. यासाठी आपण हे खत देते वेळेस जास्त कोरडे नसले पाहिजे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.